नमस्कार. राज्यसभेत संविधानाच्या मुद्द्यावरून बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेससह विरोधकांवर जोरदार घणाघात केला आहे. आतापर्यंत काँग्रेसने सर्वाधिक वेळा संविधानात संशोधन करताना नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचे हनन केल्याचं अमित शहा म्हणाले आहेत. मुस्लिम पर्सनल लॉचा उल्लेख करत अमित शहा यांनी काँग्रेसला घेरलं. यावेळी अमित शहा यांनी युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजेच समान नागरिक कायद्याबाबत मोठं विधान केलं आहे. काँग्रेसने स्पष्ट करावं की एक कायदा असावा की नको. त्यांनी मुस्लिम पर्सनल लॉसोबत हिंदू कोड बिल सुद्धा आणलं. आम्हाला वाटतं की कायदे नवे हवेत. हिंदू कोड बिलमध्ये कोणताच जुना नियम नाही. सामान्य कायद्यालाच यांनी हिंदू कोड बिल नाव दिलं आहे. पर्सनल लॉ असावा असं मानलं तर पूर्व शरिया लागू करा. लग्न आणि घटस्फोटासाठी पर्सनल लॉ. ध्रुवीकरणाची सुरुवात इथूनच झाली. आम्ही उत्तराखंडमध्ये यूसीसी आणण्याचं काम केलं. आमचं सरकार इतर राज्यातही यूसीसी आणेल, असं अमित शहा यांनी राज्यसभेत बोलताना सांगितलं आहे.